कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मला मंत्री केलं नाही केलं तरी मला आनंदच आहे. स्वतःमध्ये कर्तृत्व आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे पदासाठी मागे फिरण्याची आवश्यकता नाही, पद आपल्याकडे येतं असं काम शिवसैनिकांनी करण्याचं आवाहन मंत्री उदय सामंत यांनी केलंय. मानापमान, हेवेदावे, तक्रारीला महत्त्व देऊ नका असंही संबोधित केलं. पाहूयात.
व्यासपीठ मात्र असंच एक संघ असलं पाहिजे, वालावलकरांपासून तिथपर्यंत सगळं व्यासपीठ एकत्र असलं पाहिजे. तक्रार असता कामा नये. मी खरं सांगतो, मी माझ्या आयुष्यामध्ये तक्रार कधी केली नाही. मला मंत्री केलं तरी मला आनंद, मला नाही मंत्री केलं तरी मला आनंद, मला पदाधिकारी केलं तरी शेवटी स्वतःमध्ये कर्तृत्व आहे, स्वतःमध्ये कर्तृत्व आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. तर आपल्याला पदासाठी मागणं करण्याची आवश्यकता नाही, पद आपल्याकडे चालू झालं पाहिजे. अशा पद्धतीचं कर्तृत्व शिवसेनेच्या सिंधुदुर्गातल्या प्रत्येक माणसाने निर्माण करावं. आणि शेवटी तक्रार तक्रार करून आपणच थकतो, दुसऱ्यानं आपली तक्रार केली पाहिजे. अशा पद्धतीचं नेतृत्व आपण सगळ्यांनी मिळून निर्माण करावं आणि ते ग्रामीण भागापासून करावं. आज दीपक भाईंकडे बघताना आम्ही आदरानं बघतो, त्याचं कारण एवढ्यासाठीच आहे, माझ्या राजकारणाच्या सुरुवातीपासून दीपक भाई या संपूर्ण परिसरामध्ये काम करतायत. त्यांनी या शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम मला माहिती आहे. महाराष्ट्राच्या सगळ्या नगराध्यक्षांचे ते अध्यक्ष होते सचिनजी, ते देखील मी बघितलेलं आहे आणि माझ्या कॉलेज जीवनामध्ये त्यांचा राजकीय प्रवास देखील मी बघितलेला आहे. त्याच्यामुळं सभा घेत असताना त्यांचा अवमान कुठं होईल, नितेशजींचा अवमान, निलेशजींचा अवमान कुठं होईल, संजू परबांचा अवमान कुठं होईल, दत्ता सामंतांचा अवमान कुठं होईल, असं माझ्याकडनं कधी होणार नाही. पण या सगळ्यांनी देखील एक निश्चित निश्चय केला पाहिजे की मानपानाच्या पलीकडे आपली संघटना, मानपानाच्या पलीकडे एकनाथ शिंदे आहेत आणि मानपानाच्या पलीकडे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा विचार आहे. हे धोरण घेऊन जर आपण चाललो तर मला तुम्ही पंधरा दिवसानं सांगा, तुम्ही महाराष्ट्रात एक नंबरला आलेला असाल, महाराष्ट्रात सभासद नोंदणी तुमची एक असेल. पण आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळत असतात, सगळ्यांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून आपली संघटना वाढवण्यासाठी कुठेही बंधन आहे असं मला वाटत नाही. मी कणकवलीच्या मगाशच्या भाषणामध्ये सांगितलं, आज नितेशजींच्या रूपेनं रूपानं महायुतीचा आमदार कणकवलीमध्ये आहे, पण याचा अर्थ जो काही समन्वय समितीमध्ये निर्माण झाला, निर्णय झालाय, त्या समन्वय समितीचा एक सदस्य मी आहे, एक सदस्य चंद्रकांत बावनकुळे आहेत आणि एक सदस्य सुनील तटकरे साहेब आहेत, आम्ही आणि शंभूराज देसाई आहेत. आम्ही चौघांनी मिळून तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली काही नियमावली बनवलेली आहे आणि त्याच्यातला पहिला नियम असा आहे, ज्या तालुक्यामध्ये आमदार आहे त्या तालुक्यातल्या साठ टक्के समित्या त्या पक्षाकडे असणार आहेत. त्याच्यामुळं सावंतवाडीमध्ये आणि कुडाळ मालवणमध्ये साठ टक्के समितींचे अध्यक्ष हे संजूजी आपले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.